नमस्कार, मी उर्मिला. माझ्या मराठी अन्नपूर्णा चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आपण जेव्हा जे बटाट्याचे वेपर्स करतो ना, जी साल उरलेली असते ती आपण अशीच वाया घालतो, अशीच फेकून देतो. तर ती फेकून न देता आपण तिचा पण उपयोग करू. तर अशा पद्धतीनं आहे ना एक नवीन अशी रेसिपी बघणार आहोत. तर चला आपण आता आपल्या रेसिपीला सुरुवात करू. तर मी आहे ना अगोदर वेफर्स बनवून घेतले होते. तर ते वेफर्स बनवल्यानंतर जी साल उरलेली ना बटाट्याची, तर ती साल फेकून न देता ती मी 2 पाण्याने स्वच्छ अशी धुवून घेतली आहे. म्हणजे ज्या सालीचं आहे ना आपण म्हणतो जे माती वगैरे लागलेली असते ना, ती 2-3 पाण्याने ना स्वच्छ अशी चोळून चोळून धुवायची. दुसरं पाणी जे वापरतो आपण ते एकदम स्वच्छ असं नितळ पाणी दिसलं पाहिजे. अशा प्रकारे ना आपल्याला ती साल चांगली धुवून घ्यायची आहे. इतकी छान याची रेसिपी तयार होते. आपण जो बटाट्याचा किस करतो ना, त्या बटाट्याच्या किसचा जसा चिवडा बनवतो त्याच प्रकारे आपण ह्या सालीचा सुद्धा चिवडा बनवणार आहोत. इतकं स्वादिष्ट लागतो तो आणि मुलं घरामध्ये तर अजिबात ठेवणार नाही अशा पद्धतीनं ही रेसिपी होती. तुम्ही नक्की करून बघा. आणि म्हणजे जास्त काही मेहनत नाही आहे हिला. एकदम आपण जे वेफरचे साल तर असेच फेकून देतो ना बटाट्याचे, तर ते फेकून न देता स्वच्छ धुवून घ्यायचे आणि एक वाफ देऊन घ्यायची त्याला. तर बघा मी दाखवते याप्रमाणे असं तुम्ही धुवून घ्या आणि वाफ देऊन घ्या त्याला. तर मी 2 पाण्याने धुतली, तर बघा किती घाण असं पाणी निघतं, कारण बटाट्याला माती जी लागलेली असते ना ती धुवून निघते. आपण जरी आधी बटाटे धुवून घेतले ना तरी पण त्याची माती म्हणजे अशी पूर्णपणे गेलेली नाही राहत. असे आपण चोळून चोळून बटाटे धुत नाही ना, तर त्यामुळे ना ज्याची साल आहे ना अशी चोळून चोळून धुतली की त्याचं पाणी ना सर्व म्हणजे असं खराब पाणी निघून जातं आणि त्यानंतर आहे ना स्वच्छ असं पाणी राहतं. तर मी तुम्हाला दाखवते कशा प्रकारे पाणी असतं ते. तर ही जे बटाट्याची आपण चिवडा बनवतो ना, म्हणजे जो किस करतो त्याचा चिवडा बनवतो ना, त्याच प्रकारे तशाच चवीचा आणि तितकाच छान लागतो हा आणि तसाच फुलतो एकदम, काहीच फरक नाही. फक्त ती बारीक किस राहतो आणि याचं आहे ना अशी तुम्ही म्हणशाल पापडीसारखी अशी पापोदरी राहते, एवढंच राहतं, नाही तर बाकीचं काहीच नाही. हे बघा असं आपण धुवून इतकं नितळ पाणी काढायचं आहे, त्याचं पूर्ण ट्रान्सपरंट दिसलं पाहिजे आपल्याला बटाट्याची साल, अशा पद्धतीनं करायचं आहे. तर आता आहे ना हे रात्रभर झाकून ठेवलं मी, त्यामध्ये तुरटीचं खडा फिरवला होता पाण्यावरती, रात्रभर झाकून ठेवला. आता दुसऱ्या दिवशी सकाळी ना परत ती साल आहे ना 2 पाण्याने चांगली स्वच्छ धुवून घेतली. बघा अशा प्रकारे कडक कडक अशी मस्त साल झाली आहे. आणि वेपर्स करून घेतले होते मी अगोदर, त्याच पातेल्यामध्ये ना मी पाणी ठेवलं आहे. तर पाण्याला पण चांगली उकळी आली. तर आता हे 5 किलो बटाट्याची साल आहे ना, तर याला मी 1 चमचा मीठ टाकणार आहे आणि थोडासा तुरटीचा खडा टाकणार आहे. मग वाफवणार आहे ना ती अशी एकदम स्वच्छ अशी पांढरी शुभ्र दिसली पाहिजेत, त्यामुळे ना थोडासा तुरटीचा खडा टाकायचा आहे आपल्याला. तरी अर्धा चमचा अशी पावडर असेल तुरटीची एवढी टाकायची. तर पाण्याला चांगली उकळी आली होती. तर मी आता आहे ना स्वच्छ अशी धुवून जी साल आहे ना वाफून घेणार आहे. 5-1 मिनटं आहे ना चांगली वाफवायची आहे आणि अधूनमधून आहे ना हलवत राहायची. तर आपली साल पण चांगली वाफून झाली आहे. आता मी ना काढून घेते तिला. जास्त वेळ अजिबात लागत नाही, कमीत कमी वेळेमध्ये होती आणि एकदम टेस्टी रेसिपी होती एकदम. आणि अशी रेसिपी पहिल्यांदा यूट्यूबवर तर पहिल्यांदाच आली असेल मी म्हणाल तर. तर अजून ही रेसिपी यूट्यूबवर आली पण नाही आहे. तर खूप छान होती, तुम्ही नक्की करून बघा. तर आता हा किस आहे ना मी वाळत घालते. तर बघा इथं वेपर्स वाळत घातले ना, तिथंच हा किस आहे ना वाळत घालते. दिवसभरात चांगला वाळून देऊ आपण. तर आता आहे ना पसरून देते यावरती, साडीवरती ना चांगला पसरून द्यायचा. तुमच्याकडे जर ऊन नसेल ना, फॅनखाली सुकवला ना तरी पण चालेल. फॅनखाली पण आहे ना चांगलं सुकवायचं, म्हणजे अधूनमधून आहे ना हात देत राहायचं, म्हणजे चांगलं सुकून जाईल तो. तर जास्त वेळ नाही लागणार, एका दिवसात बरोबर हा किस आहे ना सुकल्या जातो. तर हे बघा मस्त असा किस आहे ना पसरून दिलाय मी, पातळ करून ठेवला आहे सर्व ना. आता आहे ना दिवसभर याला आहे ना म्हणजे वाळून देईल आणि संध्याकाळीच याला काढायला येईल आता. तर बघा मस्त असा किस आहे ना आपला चांगला वाळला आहे. आता मी काढून घेते याला. संध्याकाळ झाली, 4 वाजले, तर 4 वाजता मस्त असा किस आहे ना काढून घेतला मी, एक टोकरीभर भरला. त्यानंतर आहे ना आता लगेच तुम्हाला तळून दाखवतीये. तेल ठेवलं होतं मी पॅनमध्ये तापायला. तर हे बघा मस्त असा पांढरा शुभ्र किस आहे ना आपला तळून होतो. त्यावरती ना थोडेसे शेंगदाणे, हिरवी मिरची तळून टाकायची आहे आणि थोडंसं चवीनुसार मीठ. एकदम एक नंबर अशी रेसिपी होती, तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि एकदम कुरकुरीत लागते खायला. तर बघा मी एवढा पण किस आहे ना तो तळून घेतला आहे. 5 किलो वेफर्सचा एवढाच किस झाला आहे, तेवढा पण तळून घेतला आहे तो. आणि मस्त असा मिक्स करून घ्यायचा. तुमच्याकडे कोथिंबीर असली तर ती पण टाकू शकता, माझ्याकडे नव्हती म्हणून मी काही टाकली नाही. आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटू पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय.